नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे की नाही हे एकदा नक्की तपासून पहा. तुमच्या अर्जाची नक्की स्थिती काय आहे हे सुद्धा तुम्हाला पाहता येईल. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर नक्की करा. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अप्रूव्हल. महाराष्ट्र राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेसाठी केलेले अर्ज सध्या प्रलंबित आहेत, त्यामुळे अर्जदारांमध्ये संभ्रम आहे. या समस्येचे निवारण करण्यासाठी आणि अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी ॲपमध्ये एका नवा पर्याय देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या अर्जाची सध्याची स्थिती कळणार आहे, तसेच तुमचा अर्ज मंजूर झाला की नामंजूर झाला हे देखील कळू शकणार आहे. त्याचबरोबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर आता आतापर्यंत त्या त्यापुढे पेंडिंग टू सबमिट असे येत होते, आता ते फॉर्म मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचा फॉर्म मंजूर झाला किंवा नामंजूर झाला हे आता तुम्हाला कळणार आहे. तसेच तुमच्या फॉर्ममध्ये काही बदल आवश्यक असल्यास ते देखील तुम्हाला सांगितले जाणार आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर तो सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर त्याचे status in pending to submitted असे येत होते. याचा नेमका अर्थ काय असा प्रश्न नेम अनेकांना पडत होता, त्यामुळे अनेकांचा प्रचंड गोंधळ उडालेला आहे. तुम्हालाही अर्ज केल्यानंतर स्क्रीनवरती इन पेंडिंग टू सबमिटेड पर्याय दिसत असेल तर हे लक्षात घ्या की त्याचा अर्थ तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे आणि आता सरकारी अधिकारी त्या तुमचा अर्ज तपासत आहेत असा होतो. हा म-, अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला तो मंजूर झाल्याचे कळेल. तसेच तुमच्या अर्जाची सध्याची स्थिती काय आहे हे लक्षात घ्या की तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर तेथे तुम्हाला इन पेंडिंग टू सबमिटेड शिवाय आणखी दोन पर्याय दिसत आहेत. त्यात एक S M S verification done असा पर्याय आहे, याचा अर्थ तुमचा अर्जाची खात्रीशीर पडताळणी झालेली आहे. आणि दुसरा पर्याय, अ, आहे तो एडिट, यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची दुरुस्ती करू शकता. परंतु आता आणखी एक पर्याय या ठिकाणी देण्यात आलेला आहे, इंग्रजीमधील आय हे चिन्ह असलेला पर्याय तुम्हाला तिथे दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाच्या स्थितीविषयी माहिती मिळणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेची तीन प्रकारची स्थिती आहे, ही अर्ज अर्जदारास अर्ज सबमिट केल्यानंतर प्राप्त होईल. त्याचबरोबर त्या तीन स्थिती पहा, मंजूर म्हणजेच अप्रूव्ड, जेव्हा अर्जदार पात्रता निकष पूर्ण करेल आणि अर्जामध्ये कोणतीही चूक नसेल तेव्हा महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे अर्ज मंजूर केला जाईल. असे झाल्यास तुम्हाला अप्रूव्ड अशी स्थिती दिसेल. दुसरं आहे नामंजूर म्हणजेच रिजेक्टेड, अर्जदाराने पात्रतेचे निकष पूर्ण न केल्यास किंवा अर्जदारामध्ये अर्जामध्ये चुका असल्यास महाराष्ट्र राज्य सरकार अर्ज नाकारेल, तेव्हा त्याला रिजेक्टेड अशी स्थिती दिसेल. त्याचबरोबर तिसरं आहे प्रलंबित म्हणजेच पेंडिंग. आवश्यक कागदपत्रासाठी शासन अद्याप अर्ज तपासत असताना प्रलंबित प्रलंबित म्हणजेच पेंडिंग असा पर्याय तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्याचबरोबर एक ऑगस्टला अंतिम यादी प्रसिद्ध होणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या पात्र लाभार्थ्यांची याद अंतिम यादी एक ऑगस्टला प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे चौदा ऑगस्टला महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. साधारणतः पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यातील सर्व लाभार्थी महिलांना ही रक्कम मिळेल. ऑगस्ट महिन्यान महिन्यानंतर पुढे दर महिन्याच्या पंधरा तारखेला महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपयाची रक्कम जमा होईल. तर मित्रांनो, तुमच्याही अर्जाची स्थिती नक्की एकदा चेक करून पहा की तुम्ही याच्यामध्ये पात्र आहात की अपात्र आहात. हीच एक अपडेट होती. ही अपडेट हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.